वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझ उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझ उपकार फिटणार नाही. लहानपणी मी रांगत रांगत होतो जेव्हा तान्हा, अमृताहुनी गोड पाजलास पान्हा. तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझ उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझ उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. गल्लो गल्ली पाहित फिरे तू गाई. तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझ उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. हाडाचे तू काड करून केले रक्ताचं पाणी, तुझ्यासारखे कष्ट गाई केलं नाही कोणी. हाडाचे तू काड करून केलं रक्ताचं पाणी, तुझ्यासारखे कष्ट गाई केलं नाही कोणी. तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझ उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझ उपकार फिटणार नाही.
खूप छान, खूप खूप छान, खूप छान. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या आईसाठी झाल्या पाहिजेत. आणि खूप छान. नाव काय म्हटलं?
अस्मिता सोळसे.
अस्मिता सोळसे असं ताईंचं नाव आहे. खूप सुंदर अ, त्यांनी हे गीत सादर केलं आणि खरंच एकदम अर्थपूर्ण आणि खरंच आहे. आज आलेल्या किती जणी आपण होऊन आउट झालेत. मगाशी त्या ताई तर म्हटलं की मी कधी आउट होते, माझ्या बाळाला झोप आले, ते कोणाकडे जात नाही. आईची माया, आईचं प्रेम आणि आईसारखं सॅक्रिफाईस कोणीच करू शकणार नाही. इथं बसलेल्या प्रत्येक जण बघतायत, जेंट्स लोक निवांत आहेत, पण प्रत्येक आईच्या मांडीवर बाळ आहे, बाळाकडे लक्ष आहे. तर आई स्वामी तिन्ही जगांचा आई विना.
खनखन कुदळी मनमन माती, खनखन कुदळी मनमन माती, राजाला सापडले माणिक मोती, राजाला सापडले माणिक मोती. राजाने टाकले पलंगाखाली, पलंगाखाली आला चोर, प्रल्हादराव साऱ्या दुनियेत थोर.
वा वा वा, जोरदार. मला वाटलं प्रल्हादराव थोर आहे म्हणतो, घाबरलेलो मी, वाचले. थोर आहे थोर.
नदीच्या काठारी कृष्ण वाजवतो बासरी, संकेतरावांचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
जोरदार टाळ्या. थांब की गए, थांब की, बक्षीस द्या की रे.
तारे, नाव घेते कोमल लक्ष द्या सारे. नाव घेते कोमल लक्ष द्या सारे. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, नाव घेते कोमल लक्ष द्या सारे. सासूबाई माझ्या अ, आईसारख्या, सासरे वडील जणू. सासूबाई माझ्या आईसारख्या, सासरे वडील जणू. स्वानंददादा माझे धीर, सदा उभे राहतील पाठीशी खंबीर. अ, धनश्री माझी जाऊबाई, अ, अ, ज्यांचा सदा आनंदाने, उत्साहाने, प्रेमाने, मायेने भरलेला किस्सा असतो, असा आमच्या चिमण्या आरोही, ओवी आणि वृंदा जणू. अशा माझ्या या संसाराची दिव्य जे दिव्य ज्योत देवते आणि या माझ्या कुटुंबासाठी मी परमेश्वराकडं दीर्घायुष्य मागते. नटराजाच्या अ, कृपेनं, अ, नटराजाच्या आशीर्वादाने ज्याला लागली नृत्याची कला, नटराजाच्या आशीर्वादानं ज्याला लाभली नृत्याची कला, अशा आमच्या आहोंचं नाव लाख रुपये तोळा. तोळा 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 करत ज्याने ब्रह्मांड रचलं, तोळा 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 करत ज्याने ब्रह्मांड रचलं, असे हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश. स्वप्नील रावांचं नाव घेते आणि करतीये त्यांच्या आयुष्यात प्रवेश.
खूप छान.